मंत्री महोदय.
सभापती महोदय सभापती महोदय शिवडी वरळी उन्नत मार्ग जो आहे त्याची अंदाजित रक्कम प्रशासकीय मान्यता दोन हजार दोनशे त्र्याऐंशी कोटीला दिलेली आहे. याचं कार्यारंभ आदेश जो आहे तो तेरा एक दोन हजार एकवीसला दिलेला होता. याचा कालावधी छत्तीस महिने होता आणि हा रस्त्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा रस्ता अटल सेतूला जोडणार आहे, हा रस्ता वांद्रे वरळी सीलिंकला जोडणार आहे आणि हा रस्ता मुंबई कोस्टल रोडला जोडणार आहे. त्याच्यामुळं काही परवानग्यांसाठी याला उशीर झाला आहे, याच्याबद्दल नक्कीच दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु बासष्ट टक्के या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत हे पूर्ण काम होईल. सन्माननीय सभापती महोदय, भाई जगताप साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. रहिवाशांच्या पुनर्वसनाच्या निमित्तानं देखील हा रस्ता रखडलेला होता. त्याच्यामध्ये भाईंनी सांगितल्या पद्धतीनं एकोणीस इमारती याच्यामध्ये बाधित होत होत्या, त्याच्यामध्ये तीनशे शहाऐंशी कुटुंब होती, परंतु त्याच्यावर देखील निर्णय झालेला आहे. आखणीत बदलानंतर दोन इमारती आता म्हणजे त्र्याऐंशी कुटुंब याच्यामध्ये फक्त बाधित होणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न आता निकाली निघालेला आहे. आणि याच्यामध्येच अजून एक जो महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे एल्फिन्स्टन उड्डाण पुलाची जी पुनर्बांधणी होती ते देखील हे दोन हजार दोनशे त्र्याऐंशी कोटीच्या टेंडरमध्ये इन्क्लूड आहे आणि ते देखील काम डबल लेअरनं पूर्ण होणार आहे. बाधित त्र्याऐंशी कुटुंब आहेत, त्या त्र्याऐंशी कुटुंबापैकी चार कुटुंबांना रोख आपण प्रत्येकी एक कोटी सतरा लाख रुपये दिलेले आहेत आणि एकोणऐंशी कुटुंब जी आहेत त्यांना आपण म्हाडाकडून किंवा एम एम आर डी एकडनं जी काय सदनिका आपल्याला प्राप्त होणार आहेत त्याच्यामध्ये आपण पुनर्वसन करणार आहोत. आणि सदनिकांचा जो क्रायटेरिया ठरलेला आहे तो तीनशे चौरस फुटाचा आहे आणि प्लस पस्तीस टक्के फंजिबल एरिया आहे. त्याच्यामुळे त्यांना जो काही नियम आहे त्या नियमाप्रमाणे आपण त्या ठिकाणी देतोय. आणि नाही, चार कुटुंबांना एक कोटी सतरा लाख रुपये आपण दिलेले आहेत आणि एम एम आर डी एकडे आणि म्हाडाकडे आपण मागणी केलेली आहे त्यांच्या सदनिकांची, त्या मिळाल्यानंतर तात्काळ आपण त्यांना देणार आहोत. दुसरा मगाशी आपण जो मुद्दा मांडलात की वरळीचा म्हणजे वर शिवडी वरळी उन्नत मार्गाचा जो आपण मुद्दा या ठिकाणी मांडलात त्याच्यामध्ये मी असं म्हटलं की जे दोन डबल डेकर जे मार्ग होत आहेत त्याच्यामध्ये पहिला स्तर जो आहे तो एल्फिस्टन पूलप्रमाणेच होणार आहे आणि दुसरा स्तर जो आहे तो शिवडी वरळी उन्नत मार्ग होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्या परवानगीच्या जर काही अडचणी असतील तर त्याच्यामध्ये नक्की लक्ष घातलं जाईल आणि लवकर नाही त्या संदर्भामधली माहिती घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये जर एन ओ सीसाठी काही रखडलं असेल तर ते एन ओ सी देखील तात्काळ देण्याचे निर्देश दिले जातील.